हाय फ्रेंड, सर्वांचं स्वागत आहे आपल्या Chatkdar Mejwani चॅनलमध्ये. मित्रांनो, आज आपण बनवणार आहोत अंड्याची एकदम आगली वेगळी आणि एकदम भन्नाट अशी रेसिपी, अंडा रोल किंवा अंडा फिंगर. तर चला मग रेसिपीला सुरुवात करूया. याच्यासाठी मी 4 अंडे घेतलेले आहेत. 4 अंडे आपण एका बाउलमध्ये फोडून घेऊया आणि त्यानंतर त्यामध्ये आपण मसाले ॲड करणार आहोत. सेम तेच मसाले ॲड करायचे जे आपण आमलेटसाठी टाकतो तेच, काय वेगळं नाही. असे एकदम सोपी रेसिपी आणि एकदम अफलातून आहे. तुम्हाला जर तिखट पाहिजे असेल तर तुम्ही थोडीशी मिरची पावडरसुद्धा वापरू शकता, हळदसुद्धा वापरू शकता. पण मी प्लेन बनवलं आहे. त्याच्यामध्ये मिरची घेतलेली आहे, हिरवी मिरची, कांदा चॉप केलेला घेतलेला आहे, धनिया घेतलेला आहे आणि चवीनुसार मीठ. चांगलं मिक्स करून झाल्याच्यानंतर एक स्क्वेअरवाला डब्बा घ्यायचा आहे, कुठलाही घ्या. माझ्याकडे सिल्वर फॉईलचा डब्बा आहे, आपण जो पार्सलसाठी बिर्याणी वगैरे पार्सल करतो तो डब्बा आहे. तर त्याला ग्रीस केलेला आहे तेल लावून. त्यानंतर त्याच्यामध्ये आपण हे मिक्स केलेलं बेटर ॲड करायचं आहे. त्यानंतर हे आपल्याला स्टीम करून घ्यायचं आहे. तर मी पॅनमध्ये पाणी घेतलेलं आहे आणि त्यामध्ये आपल्याला हा कंटेनर ठेवून त्याला झाकण लावून घ्यायचं आहे. आणि पाणी उकळायला लागल्याच्यानंतर त्याच्यावरती सुद्धा झाकण ठेवून आपल्याला 15 ते 20 मिनटं स्लो आचेवरती शिजून घ्यायचं आहे. यानंतर आपल्याला मैद्याचं थोडंसं बेटर बनवायचं आहे रोल बनवण्यासाठी. तर एक असं स्मूथ असं बेटर तयार करून घेऊया. चला, बेटर तयार झालेलं आहे. यानंतर आपलं अंडा बॉईल झाला काय बघूया. तर चांगलं स्पंजी तयार झालेलं आहे. तर चला मग याला काढून घेऊया. यानंतर याचे आपल्याला स्क्वेअर पीस करायचे आहेत, फिंगरसारखे लांब लांब असे पीस करायचे आहेत. जसे पनीर चिल्लीला आपण बनवतो त्या पद्धतीचे पीस आपल्याला करून घ्यायचे आहेत. एकदम आपले आगळे वेगळे आणि अफलातून अशी रेसिपी आहे. अशा पद्धतीने आपल्याला पीस करून घ्यायचे आहेत. सर्व पीस आपण एका प्लेटमध्ये काढून घेऊया. यानंतर त्याला टॉप करण्यासाठी ब्रेड क्रम्ब घेतलेले आहेत. आपण जे मगाशी मैद्याची पेस्ट बनवलेली आहे ती आणि कॉर्नफ्लॉवर. प्रथम आपण हे कॉर्नफ्लॉवरमध्ये डीप करायचं आहे, कॉर्नफ्लॉवर लावून घ्यायचं आहे. त्यानंतर आपल्याला मैद्यामध्ये डीप करून मग ब्रेड क्रम्ब लावायचे आहेत. असे सर्व आपले पीस आपल्याला तयार करून घ्यायचे आहेत, ब्रेड क्रम्ब लावून घ्यायचे आहेत. बघा, अशा पद्धतीने आपले सर्व तयार झालेले आहेत. त्याच्यानंतर मी तेल घेतलेलं आहे फ्राय पॅनमध्ये. आपल्याला हे डीप फ्राय करायचे आहेत. तेल हलकं गरम झाल्याच्या नंतर यामध्ये आपण अशा पद्धतीने यांना फ्राय करून घेऊया.
चला, एक साईड झालेली आहे, आता त्यांना पलटी करून घेऊया. असे दोन्ही साईडने चारही साईडने आपल्याला असे ब्राऊन फ्राय करून घ्यायचे आहेत. एकदम मस्त, एकदम कुरकुरीत आणि एकदम आतमध्ये सॉफ्ट आणि बाहेरून कुरकुरीत अशी आपली रेसिपी होते. एकदम अफलातून असं स्टार्टर आहे. चला मग चारही साईडने फ्राय झालेलं आहे. आता आपण एक प्लेटमध्ये काढून घेऊया आणि प्लेटिंग करूया. रेसिपी एकदम सोपी आहे. रेसिपी कशी वाटली नक्की सांगा, लाईक करा, शेअर करा. माझ्या चॅनलवरती जर नवीन असेल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा.